आज तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने ओला दुष्काळ जाहीर करण्यात यावा, कर्जमाफी मिळावी, शेतकऱ्यांच्या नुकसानीचा प्रश्न आणि त्यावर शासनाने मदत करावी या मागणीसाठी काँग्रेस कार्यकर्त्यांनी काढलेल्या मोर्चामुळे मोठा गोंधळ उडाला. या मोर्चादरम्यान भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या ताफ्यावर काँग्रेस कार्यकर्त्यांनी सोयाबीन फेकत निषेध व्यक्त केला. या घटनेमुळे पंचवटी चौकात बराच वेळ वातावरण तणावपूर्ण झाले. पोलिसांनी लगेच हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला, मात्र काही काळ चौकात गोंधळाचे वातावरण राहिले.